हसा पण पोट धरून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान जोक्स आहेत. जावाई सासऱ्यांना फोनवरून, तुमची मुलगी माझ्याकडून घरातली सर्व कामे करून घेते, तिला समजावून सांगा. सासरा, जावाई बापू ठेवा फोन, माझी भांडी घासून झाली की सांगतो तिला समजावून, हात आत्ता हात ओले आहेत. घरचे खूप कलाकार असतात राव. लहानपणी पाहुण्यांच्या पोरींकडे बोट दाखवत बोलायचे, हिला बायको करतो का, तिला बायको करतो का, आणि आता लग्नाच्या वयात त्यांच्याकडे साधं बघू पण देत नाहीत. मुलीकडच्यांनी मला विचारलं की तुला हुंड्यामध्ये काय पाहिजे? मी बोललो, मुलीचा फोन आणि तिचं जुनं सिम कार्ड. लग्नच मोडलं राव. मला कळलं नाही मी असं काय बोललो की त्यांनी लग्नच मोडलं. सर्व माणसांची वेगवेगळी नावे आहेत, पण गर्दीत जेव्हा आपण एखाद्याला आवाज देतो, ए माकडा, तेव्हा पंधरापैकी बारा जण तरी मागे वळून पाहणारच. पळून जाऊन लग्न करायचे असेल तर मुलींना वाळू तस्कर, वेटर, ड्रायव्हर, कामगारसुद्धा चालतो. फक्त ठरवून लग्न करायचं म्हटलं की सरकारी नोकरी, बंगला, फ्लॅट, चारचाकी, शेती अशा अपेक्षा असतात. बायको, अहो पारदर्शकता म्हणजे काय हो? नवरा, अगं मी आंघोळीला गेल्यावर तू माझ्या खिशातील पैसे हळूच काढून घेतेस व ते मला समोरच्या आरशातून दिसतात ना, त्याला पारदर्शकता म्हणतात. बायकोने समोरचा आरसाच फोडला. नवरा, तुझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन होतं ना, मग तरी पण तुझी पावती कशी काय फाडली? बायको, माझा फोटो त्यात चांगला नव्हता म्हणून मी पोलिसांना दाखवलंच नाही. मृत्यू मृत्यूपूर्वी बायकोने त्याला सांगितले, आपण स्वर्गात भेटू. तेव्हापासून तो दारू पितोय, जुगार खेळतोय, फसवणूक करतोय, सगळे वाईट धंदे करतोय. काहीही करून स्वर्गात जायचं नाही. एक खवट सासू तिच्या सुनेला म्हणते, अगं ये बाई, हे काय बनवलं आहे, जेवण की शेण? सून पण तितकंच फाटक्या तोंडाची असते. ती लगेच म्हणते, अरे देवा, या बाईनं सगळेच चाकलेलं दिसतंय. आवडत्या माणसाला मेसेज केल्यावर दोन रेषा निळ्या होईपर्यंत जी वाट बघावी लागते त्यालाच आयुष्याची वाट लावून घेणं म्हणतात. अरेंज मॅरेजमध्ये म्हणजे तुमच्या सुंदर आयुष्यामध्ये एखादी नागिन येऊन तुम्हाला अचानकपणे ढसते, पण लव्ह मॅरेज म्हणजे तुम्ही स्वतःहून एका सुंदर नागिनीकडे जाता आणि ए प्रपोज करतात, ए फुसफुस चाव मला, चाव मला. बायकोचे प्रेम लग्न झाल्यावर शंभर टक्के, एक मूल झाल्यावर पन्नास टक्के, दुसरं मूल झाल्यावर पस्तीस टक्के.
काटावर पास जीवन जगावं लागतं. माझी बायको मला म्हणाली, रिकामेच बसला असाल तर कपडे धुवून टाका, नाही तर मी धुवून टाकेन. याचा अर्थ काय समजायचा? मन घाबरायला लागलंय. बिल्डरचा मुलगा. मुलगा, बाबा मला आत्ताच्या आत्ता एक बहीण पाहिजे. बिल्डर, अरे ते लगेच नाही होत, त्याला नऊ महिने लागतात. यावर मुलाचे धमाकेदार उत्तर. मुलगा, चार माणसं जास्त लावा कामाला बाबा. पोरगा लय तुडवला बापानं. गुरुजी, जर एका ट्रेनमध्ये सगळ्या मुली असतील तर त्याला काय म्हणायचं? गण्या, मालगाडी. गुरुजी, ते बा तू बाहेर निघ. मुलगी सासरी जायला निघते. घरची मंडळी निरोप घेतात. पाच दहा पावलं जातात न जातात तोच नवरी मागे येऊन पळतच घरात शिरते. वऱ्हाडी मंडळी हैराण होतात. तिची आई मागोमाग आत येते म्हणते, अगं काय झालं, असे मागं परतणं अशुभ असतं पोरी. नवरी, तुला शुभ अशुभचं पडलं, इथं माझा चार्जर राहिलाय. दिवसाढवळ्या घरी घर फोडले तरी शेजाऱ्यांना पत्ता नसतो, पण एके दिवशी एखादी मैत्रीण घरी आणा, अख्खं गावाला माहिती पडते. आजकालचे आई वडील मुलांना स्कूल म बसमध्ये बसवून बाय करतात, जसं काही शाळेत नाही विदेशात चाललाय. आणि एक आम्ही होतो जे रोज लाथाबुक्क्या खाल्ल्याशिवाय शाळेत जात नव्हतो. माणूस कोणत्या गोष्टीत भाव करेन, पण दारूच्या दुकानात कधीच भाव करणार नाही. मी स्मार्टफोनला तेव्हा स्मार्ट मानेन जेव्हा मी ओरड ओरडेल माझा फोन कुठं आहे, आणि फोन स्वतः मला सांगेल, मालक इथंच आहे, मी वाकळ खाली. दुःख काय असतं हे त्याला विचारा ज्यानं दुसऱ्याला दाखवण्यासाठी स्टेटस ठेवलेलं असतं आणि ती व्यक्ती चोवीस तासापासून ऑफलाईन असते. मेंदू ही जगातील एकमेव गोष्ट आहे. खाल्लेलं, चाटलेलं, खराब झालेलं, गरम आणि थंड होऊ शकते. एवढेच नाही, त्यात शेण व भुसा पण भरता येतो.
लग्न झाल्यावर पहिल्या रात्री ती, आहो ऐका की. मी, हां बोल की. ती, चार्जिंग पॉईंटच्या बाजूला मी झोपणार हां. आई, माझं बाळ काय करतंय? मी एवढ्या प्रेमानं हाक मारली. नक्कीच दळण आणायला पाठवणार. डॉक्टर, सॉरी सर, तुमची बायको आता फक्त दोन दिवसाची पाहुणी आहे. नवरा, यात सॉरी म्हणण्यासारखं काय? हो डॉक्टर, ते हे दोन दिवस पण मी कसेबसे काढून घेईल. पृथ्वी गोल फिरत असल्यामुळे नको असलेली माणसं पण परत परत समोर येतात. जे आवडे सर्वांना तोची आवडे देवाला हे ऐकल्यापासून मी कोणाला आवडेल असं वागणं सोडून दिलंय. याचं रिस्क नको. एक महिला टेलरकडे जाते. टेलर मॅडम, कशी फिटिंग ठेवायची आहे? मॅडम, अशी ठेवा की शेजारी तडफडून मेला पाहिजे. एवढे प्रिन्स आणि क्वीन तर मुघलांच्या राज्यातही नव्ह नव्हतं जेवढं आत्ता फेसबुक आणि इन्स्टाग्रामवर आहेत. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. प्रेमाचा प्रकाश कुठून येईल सांगता येत नाही. म्हणून मी तर दरवाजाच काढून ठेवलाय. गल्लीतल्या बायका पण काय गुगलपेक्षा कमी नसतात. त्यांना गल्लीतल्या पोरापोरींचं सगळं माहीत असतं. मॅसेजची वाट बघता बघता आयुष्याची वाट कधी लागते काही समजत नाही. लोक तुम्हाला दुःख देऊन जातील, तुम्ही त्यांना शिव्या देऊन मोकळं व्हा. प्रेम आंधळं असतं पण नातेवाईक आंधळे नसतात. एखाद्या पोरीसोबत फिरा, लगेच पकडतात. नवरा रोज घरी साखरेचा डबा पाहतो आणि झोपतो. बायको, तुम्ही रोज साखरेचा डबा का पाहता? नवरा, अगं मला रोज डॉक्टरांनी शुगर चेक करायला सांगितली आहे.
एक बाई कपडे धुताना दुसरीला, तू वापरतेस तो साबण मीही वापरते, मग तुझ्या नवऱ्याचे कपडे एवढे स्वच्छ कसे? दुसरी, अगं मी कपडे धुताना त्यात माझा नवरा आहे असून धोपटते म्हणून. असं म्हणतात, पोरगी हसली की फसली. इथे इतक्या पोरींना हसवून मोकळा झालो पण एकही नाही फसली. आपण हुशार आहोत हे सिद्ध करता आले नाही तरी चालेल, पण समोरचा वेडा आहे हे सिद्ध करता आलं पाहिजे. मित्र सुंदर मुलीचा हात हाती भेटावा यासाठी काय करावं लागेल? मी मॉलच्या बाहेर मेहंदी काढायचे काम सुरू कर. नवरा, आज भाकरी जरा जास्तच जाड झालीये नाही का? बायको, वडापाव खाताना बरं मगरीसारखं तोंड वासता, पातळ भाकरी हवी म्हणे. आयुष्यात इतकी खाली मान घालायची वेळ कधीच आली नव्हती जितकी या मोबाईलमुळे आलीय. एकदा सोन्या एक गर्लफ्रेंडला हॉटेलमध्ये घेऊन जातो. वेटर, काय देऊ सोन्याची सोन्या सोन्याची गर्लफ्रेंड, भरपूर भाज्या असलेली चपाती द्या. सोन्या, अरे बाबा पिझ्झा दे, झोपडपट्टीतले आयटम हे. समजून. न्यूटनच्या बायकोचा उखाणा. लहानसं लेकरू खुदूखुदू हसलं, लहानसं लेकरू खुदूखुदू हसलं, सफरचंद डोक्यावर पडलं, आमचं येडं खायचं सोडून शोध लावत बसलं. बायको, बटाटा वडा बनवू का तुम्हाला? नवरा, नको, मी माणूसच ठीक आहे. आली जादूगारून मोठी. मुलगा, मी जर तुम्हाला किस करून पळून गेलो तर तू काय करशील? मुलगी, वेडा जेवायचं सोडून फक्त लोणचं चाटून गेला म्हणून म्हणेन. बायको, तुम्ही काल खूप प्यायला होतात. नवरा, नाही ग, खूप नसेन प्यायलो. बायको, तुम्ही नळापाशी बसून नळाला म्हणत होतात, रडू नकोस, सगळं ठीक होईल. बाप, आजपर्यंत तू असं काही काम केलंस का ज्याने माझी मान वर होईल? मुलगा, एकदा तुमच्या डोक्याखाली उशी लावली होती, विसरलात का?